अरे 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 अरे,
ए झाली का? इकडे बघ, इकडे बघू ना, उतर. अरे झाले का बघू दे, पहिली चेक करू दे, उतर.
चल बाळा पुढे.
एक मिनिट.
हाय मैत्रिणींनो, कालचा आणि परवाचा व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा. तर हे सगळे व्लॉग एकाच दिवशीचे आहेत, पण एकदाच जर टाकलं तर व्लॉग खूप मोठा होईल आणि तुम्हाला पण बघायला कंटाळवाणा वाटेल, त्याच्यामुळे मग मी ते एक दोन पार्टमध्ये टाकत आहे. तर मग मंदिरात जाऊन आल्यानंतर आम्ही आलो या ठिकाणी सायकल रिपेरिंगच्या शॉपमध्ये. तर या ठिकाणी पिल्लू बघू शकता, त्याला कोणी सांगितलं पण नाही की सायकल तुझी इथे रिपेरिंग करून लावलेली आहे, तरी पण तो बरोबर तिकडे गेला. त्या सायकल रिपेरिंग करून जिथे लाईनमध्ये सायकल ठेवतात तिथे जाऊन त्याची त्याची सायकल त्याने बाहेर काढली आणि सायकल पण चालवून वगैरे बघत होता. त्याच्यानंतर सायकलवाल्या काकांना सायकलचं सीट थोडंसं उंच करायला सांगितलं होतं, मे बी त्यांच्याकडनं ते राहून गेलं. तर आता जाता जाता ते पण करून घेऊयात. आणि सायकल तो खूप फास्ट चालवतो, त्याच्यामुळे जवळजवळ आठ पंधरा दिवसातून एकदा तरी सायकलला सायकल रिपेरिंगच्या शॉपमध्ये घेऊन यायलाच लागतं. सर्व्हिसिंग एक दोन महिन्यापूर्वी केली होती सायकलची, पण तरी पण फास्ट सायकल चालवल्यामुळं प्रत्येक वेळी सायकलचे नट्स वगैरे जे असतात थोडेफार हलले जातात आणि त्याचे पाहणे वगैरे आपल्याकडे घरी नसतात, त्याच्यामुळं मग नेहमी नेहमी सायकल इकडेच घेऊन यायला लागते. तर या ठिकाणी आता पिल्लूची हाईट थोडीशी वाढलेली आहे आणि त्याला सायकल छोटी होती आहे, त्याच्यामुळं थोडीशी ती उंच करून घेतली. तशी ही सायकल साडेतीन चार वर्षाच्या मुलांपर्यंत चालते आणि आता आमचं पिल्लू पण चारच वर्षाचं आहे, पण तरी पण त्याला ही सायकल खूप छोटी होते. तर आजचा हा व्लॉग जो मी टाकत आहे तो आहे सव्वीस जानेवारीच्या दिवशी शूट केलेला, पण एडिटिंग करायला वगैरे काय मला वेळच मिळाला नाही, त्याच्यामुळे मला पिल्लूला बघून जसं जसं पॉसिबल होतं तसं तसं मी एडिट करून आपल्या चॅनलवरती हे व्लॉग अपलोड करत आहे. आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला जास्त करून पिल्लूचे, माझे आणि पिल्लूच्या बाबांचेच व्लॉग बघायला मिळत असतील. त्याचं कारण की मी जास्त करून आमचेच व्लॉग आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. बाकी इतर कोणी आलं तर त्यांना व्लॉगमध्ये शक्यतो मी घेत नाही, कारण की व्लॉग वगैरे म्हणजे इकडे अजून एवढं कोणी करत नाही.
त्याच्यामुळे प्रत्येकालाच आवडेल असं नाही, म्हणून मग मी फक्त आमचेच ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि चॅनल मी ज्यावेळेस सुरू केला त्यावेळेस चॅनल सुरू करण्यामागचा उद्देश माझा खूप वेगळा होता, पण आता असं झालं की पिल्लूला बघून मला मी ज्या गोष्टीसाठी चॅनल सुरू केला होता त्या गोष्टी मला करता येत नाही, कारण एडिटिंगला वगैरे वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे मग मी सध्या चॅनलवरती आपले नवनवीन टिप्स वगैरे ज्या काही असतात मी काम करतानाच्या त्या शेअर करत असते, किंवा मग पिल्लूच्या गमती जमती शेअर करत असते, किंवा मग कुठे बाहेर पुण्यात फिरायला गेलो तर वेगवेगळे ठिकाणं, मंदिरं इकडचे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत असते. तर इथून पुढे पण म्हणजे जसं जसं अजून मला वेळ मिळत जाईल तसं तसं यापेक्षाही खूप छान छान ब्लॉग मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आता सध्या तरी मला पिल्लूला बघून आणि माझं रुटीन सांभाळून मला जेवढं पॉसिबल होतं आहे तेवढं मी आपल्या चॅनलवरती तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते.